करणार आहे पण आपण जरा तिथं कुठे कापून होतो बरं का समजा. हा दोन दिवसानंतर कापून नेला असेल ना का मोटर चालू करायला
हम्म.
मग हा शंका आला म्हणून मी आला बघायला.
ते इकडे करणत होतं इकडे. हा हा
मी हात लावला तर मला हो नाना हो नाना, नाना कुठे बोलते. घरी गेला, नानाला बोलवून आणला. नाना परत मागे आला तर मला नाना मला एक तांबा पाणी घे. पाणी आणला, तोंडाला पाणी मारलं तरच काहीच बोलत नाही. त्याच्या घरच्या माणसाला सगळ्याला जाऊन सांगितले. तर डिगू मा जाऊन त्याला मोटरसायकल ते स्कॉर्पिओ आणला. मला मला एक काम कर की दोन बेडशीट मी उचलून बाहेर रस्त्याला कार, आम्ही आणतो गाडी. मागे आणलं ते परत आपण उचलून बाहेर काढला रस्त्याला, तर रस्त्याला उचलून घेऊन गेला ते.
पण जातानीच काय सांगितलं त्यांनी?
काहीच नाही, ते बोलत नाही, बेसुधी पडलं होतं,
हा बेशुद्ध पडलं बरोबर.
म्हणजे
काहीच बोलत नाही. तोंड धोला, तोंडाला पाणी किती एक तांबा मारला तरच ते बोलत नाही होतं ते.
आता जे वन विभाग म्हणते की हा जो किसन भोर यांच्यावरचा हल्ला आहे हा बिबट्याचा नाही आहे, त्यांनीच त्यांच्या पायाला वेळाची जखम झालेली.
हं? नाही हो, काय हो, तुम्ही आता सांगा, खूप साधा माणूस होतो, कशाला मारीन काय करीन का दुसरं.
नाही नाही
कालची आपण पेपरला दुसरी बातमी वाचली, त्या बातमीसारखा नाही हा विषय.
नाही नाही मला काय म्हणायचंय, त्यांनी त्याच्याकडून चुकून लागला असेल.
पण चुकून लागून आम्ही पण ते पण मान्य करू, आम्ही चुकून लागले समजा. चुकून कुठं लागते? चुकून पाहायला नाही लागत दादा.
हां.
चुकून बोट कापतो माणसाचं, हात कापतो, म्हणजे चुकून.
हे बाकी एक खरे आहे, कधी पण ते माणूस गवत कापायला येत नाही, त्याची बायको कापती, ते कधीच नाही.
हम्म.
हं
फक्त बोजा घेऊन जातो, ते सेंट टाकतो, त्याला दूध काढायला नाही जमत, पाणी भरायला नाही जमत, एवढे शंभर टक्का गॅरंटी त्याची.
हं.
पाणीला नाही जमत त्याला, काय दूध दूध काढायला नाही जमत, ना पाणी भरायला, ना गवत कापायला, एवढे नाही जमत त्याला.
आणि आपण दुसरं अहो आपण गवत कापताना ना आपल्या बोटाने बोट कापतात, प्रत्येकाचे प्रत्येक गवत कापणाऱ्याची बोट कापलेली असतात माणसाची.
हम्म.
नाही काय
म्हणजे हा हल्ला बिबट्याचा नसू पण शकतो हे तुम्हाला मान्य आहे?
कसं काय तुम्ही असं म्हणताय? फार हल्ला तुम्हाला सांगतो बिबट्याचाच आहे. जर आम्ही दुसरं कोण
मेला जर तो गेला असता तर कसं काय तर कळलं असतं की बिबट्यानेच हल्ला केला. जर तो नाही गेला, तो आता ऍडमिट आहे, तर जर ऍडमिट असून पण जर गेला असता तर कळलं असतं ना बिबट्यानेच हल्ला केलाय.
मग तुम्ही ठाम आहे का बिबट्याचा झालाय?
बिबट्याचाच हल्ला आहे, ठीक आहे. तुम्ही असं काय असं काय म्हणू शकत नाही तुम्ही का तू काय असाच चावलं ना असाच चावलं. आणि दुसरी गोष्ट, इथं सध्या बघा आता आपण पलीकडे जाऊ, तिथं तिथं त्यांना आजच आजच कालच पाहिलं त्यांनी, तर त्यांचं काय म्हणणं, ते छोटं आहे पिल्लू आहे का, कदाचित ते पिल्लू बी असू शकते, त्याचं काही सांगू शकत नाही ना
आता त्याचे
हम्म.
त्याचे त्याचे सजारी ना असं बारीक बारीक ना पाव पण उगलं होतं बागाचे,
आपण. अहो काल त्यांच्याकडे पाऊल पण होते, त्यांनी फोटो काढून नेले त्यांनी.
ते त्यांना दिसले नाही ना वन विभागाला ते?
नेलं ना. नाही
मग त्यांनी असा दावा कस काय केला का तिथं काही दिसलं नाही?
नाही नाही बारीक बारीक होतं त्याचं सगळं उठलं होतं ते टायमाला.
ते काय मला म्हटले माहितीये का, कदाचित वाघ येईन तिच्याबरोबर असन आणि एक पिल्लू असन म्हटले. ते पिल्लांनी त्याचे सहज धरलं असेल त्याला म्हटले बुवा, त्याला काय खूप नाही धरलं, म्हणजे त्याला हल्ला आहे ना का लय खूप केला अशातला काय भाग नाही की बाबा धरलं त्याचं नळलं त्याला ओढलं असं नाही, त्याला बारीक म्हणून बस.
हा पिलकचे म्हणलं ते, नाही पिल्याचे म्हणलं ते पिल्याचे, ते म्हणला की बारीक हे म्हणून त्याला बचलं ते,
हे दोन दिवसापूर्वी वन विभागाचे जबाब येते आमच्या समोर येते.
हे म्हणले एवढे म्हणलं.
बघा, ते लोकप्रतिनिधी आहेत. आवाज तर दोन हजार पासून उठतोय, पण अजून हातात कायच नाही लागला आपल्या. नुसता आवाज उठून काय होणार? जनतेला बरं वाटावं, ये बी अच्छा नो बी अच्छा, हे नाही उपयोगाचं. मागेच ते म्हणाले होते, एक तर बिबट्या राहील नाही तर मी राहील, तुम्ही राहील आणि बिबट्या राहिला. याच्यावर ठोस पर्याय निघाला पाहिजे साहेब, ठोस पर्याय. पंचवीस लाख रुपये एका माणसाला दिले, साधारणतः पंचवीस असा असा पाट अठ्ठेचाळीस लोक का काहीतरी मेले, त्याचा हिशेब जर काढला ना, त्या मी मागेही म्हणालो एकदा, ते किती शक्य आहे मला माहीत नाही. आंबेगावांच्या दोन पाच हजार एकरला कंपाऊंड मारा, त्याच्यामध्ये ते सगळे सोडा, त्यांना रोज खादड घाला, काय चार दहा कोंबडे द्यायच्यात. सरकारने तिथं माणूस मरायची वाट बघायची आणि पैसे द्यायचे, त्याच्यापेक्षा तो बिबट्या जगल तिथं. तिथं कुठं बिबट सफारी करायची चालली चार पाच हजार एकरला, ते करा ना. प्रत्यक्षदर्शी कायच होत नाही, नुसतं आमदारांनी प्रश्न मांडायचे, आमच्यासारख्यांनी आंदोलनं करायची, एखादा हल्ला व्हायचा, त्याच्यात एखादी माय माऊली, एखादं बछडं, छोटा मुलगा, हे काय या पठ्ठ्यानीच ती धनगराची मुलगी स्वतःच्या हाताने काढली. तो का बसला होता तुम्हाला माहिती आहे का? त्यांनी ती मुलगी जी आहे ना धनगराची मारली होती, ती स्वतःच्या हाताने त्यांनी.
मुलगी काय जाव फक्त डोक्यावरून कळाली पोरे, ते आपलं मांसाचा
सांगा
बाकी सगळं खाल्लं.
तुकडा आहे, ते काय मुलगी काय
सांगा बरं, मग काय आक्रोश का होणार नाही साहेब? मला प्रामाणिक सांगा. राजहंस मॅडम आणि ते काय साहेबांचं नाव, सातपुते साहेब, तुम्हाला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुमच्या कुटुंबातलं लेकरू राजहंस साहेबांचं, समजा आता मला त्यांचं व राजहंस मॅडमचं बाळ असेल किंवा सातपुते साहेबांच्या कुटुंबातलं कोणी बाळ असेल, ते जर बिबट्याने खाल्लं तर तुमची भूमिका काय राहील हे कृपा करून आम्हाला सांगा ना एकदा.
व्हायचं तर वाढू द्या ना, सोड त्यांना,
हा, आमचं कुठं काय म्हणणं,
नाही नाही, पण आपली सकारात्मक भूमिका असावी ना,
सोड सोडू सोडू
आमची
यातनं
उगवायचंय त्यांना.
सकारात्मक
मार्ग निघाला पाहिजे.
सकारात्मक भूमिका आहे.
आमची सकारात्मक भूमिका तीच आहे. तुम्ही एवढं भांडवल करायचं कारण नव्हतं. जो माणूस जखमी आहे तो चोवीस तास बोलतच नव्हता, त्याचा बीपी किती खाली आला, तुम्ही डॉक्टरांशी सविस्तर बोलला, मग आम्हाला त्याचं भांडवलच करायचं असतं.
डॉक्टरांची पण बाईट घेतलेली आहे.
घेतली ना, पाहिली ना, जनतेने पाहिली, आम्ही पण पाहिली. डॉक्टरांनी हे नाही सांगितलं की ती वाघाचा बाईटच नाही, ते ते ठरू शकत नाही ना.
डॉक्टरांनी हे नाकारलं नाही ना का तो वाघाचा
डॉक्टर नाही नाकारलं,
डॉक्टरांनी नाकारलेलं नाहीये.
वाघाने हल्ला केला नाही.
डॉक्टर म्हणले वाईट असू शकतो.
फक्त यांनी इन्व्हेस्टिगेशन वाणी साहेब
आणि तुम्ही जे म्हणता ना नितीन दादा, तुम्ही जे म्हणता ना ते वन विभाग म्हणते ना का बुवा ते एकच नख लागले, असे तुम्हाला कितीतरी फोटो दाखवतो बातमी झाले हो आहेत, तुम्हाला फोटो दाखवतो आपल्याच तालुक्यातले बऱ्याच जणांना ते वाघाचा हल्ला आहे, पण तो सेम मार्क आहे, जसा दादाला आहे ना तसं सेम मार्क आहे,
शिवाय हा आणि अहो सांगतो सांगतो आमचे डॉक्टर विशाल थोरात, मी स्वतः दवाखान्यात लौकीच्या
गाडीवर.
हा गाडीवरून
याच्यामध्ये वाघाचा एकच त्याला पंजा लागला.
एकच नख आहे
आणि लहान बछड, शेवटी प्राणी काय आणि माणूस काय, त्याला प्रत्येकाला स्वतःच्या जीवाची भीती आहे. त्याच्यामुळं कदाचित त्यांनी विळा मारला असेल किंवा घाबरून तो वाघ पळून गेला असेल, हे पण होऊ शकतं ना. हे असं काही स्टॅम्पवर लिहून देणार का, का चारच पंजे ओढले पाहिजेत, पाचच नखं लागली पाहिजेत, हे ते लिहून देणार आहे?
हे लय महत्वाचं आहे. म्हणजे
उगीच काहीतरी हे करणार.
आणि इन्व्हेस्टिगेशन करणारे आहेत ना, इन्व्हेस्टिगेशन करणारे त्यांचेच अधिकारी आहेत ना, अधिकारी जे सांगतील तेच खालचे व्यक्ती
सगळं त्यांचं, जे
वकील आहे
करणार ना,
वकील आहे तेच, न्यायाधीश आहे ते, कोर्ट आहे ते,
त्यांचे, कोर्ट आहे.
सगळं तेच आहेत ना.
साक्षीदार ते, सगळं त्यांचं.
तपासही तेच करणार आहे, निकालही तेच देणार.
या घटनेचा सखोल तपास त्यांनीच केलाय ना.
हे जनतेच्या हातात काहीच राहिले नाही, जनता मालक नाही, हे जनतेचे मालक झाले.
पोलीस डिपार्टमेंट त्यांच्या सोबत होतं की किंवा एखादं
नाही बघा,
म्हणजे या घटनेचा सखोल तपास व्हावा.
सीबीआय किंवा काय होतं,
शंभर टक्के शंभर
शंभर टक्के आमचं काहीच म्हणणं नाही,
शंभर टक्के व्हावं, काय अडचण नाही.
टक्के तपास झाला पाहिजे.
आमचं काहीच म्हणणं नाही. आणि सखोल तपास तर व्हावा. माझी माहिती अशी आहे, त्यांनी आमच्या किसन नानाचा व्हिडिओ काढून यायला हरकत नाही. आमचं म्हणणं आहे त्यांनी आमच्या किसन नानाला दम देऊन तो व्हिडिओ काढलाय, याचा काय पुरावा आहे?
बरोबर.
काय पुरावा आहे? त्यांनी कोण साक्षीला नेल?
दम दिल्याचा काय पुरावा आहे?
मी सांगतो ना, किसन नाना सांगतायत आता.
तुमच्या कानात सांगितलं
हो, शंभर टक्के. मला कळत नाही तुम्ही कसे वाणी साहेब, तुम्ही वारुळे साहेबाला जाहीरपणाने हे घेतायत. वाणी साहेबाला नेलं असतं ना, वाणी साहेबाला नेऊन त्यांनी व्हिडिओ काढला असता एखाद्या पत्रकाराला नेऊन.
हा हा
आम्ही ॲग्री,
आमचं काय म्हणणं नव्हतं ना,
आमचं काही म्हणणं नव्हतं.
आम्ही ॲग्री.
आमचं काय म्हणणं आहे, एवढं आंदोलन केलं आम्ही, वाजत गाजत केलं, चोरून लप, why not, का नको?
त्रयस्थ व्यक्तीने शूटिंग करायला पाहिजे
सगळं तुमचंच म्हणलं नाही.
सगळं याचा अर्थ दोषी तुम्ही आहात, तुमचं झाकण्यासाठी तुम्ही केलं ते.
बरं, गपचिप यायचं काय काम आहे? सगळ्यांसमोर यायचं.
वाणी साहेब, मी परत परत तुम्हाला तेच सांगतो, वाणी साहेब सोडून द्या, माऊली खंडागळे, भोर कंपनी आमचे सगळे सोडून द्या. ज्या वेळेला प्रकरण एवढं तडीच गेलं होतं, आम्ही रास्ता रोको केला. आता तुम्ही लिहिताय दोन अडीच तास, आता कळलं ना तुम्हाला दोन अडीच तास केलं, चला केलं आम्ही. मग तुम्ही साहेबांना घेऊन का नाही गेला पोलीस स्टेशनच्या साहेबाला? का नाही नेलं पोलिसांना?
दवाखान्यामध्ये.
ज्यावेळेस त्यांनी व्हिडिओ काढला त्यावेळेस
का नाही? Why not? न्यायलाच पाहिजे होतं ना त्यांनी. शेलार साहेबांना नाही, एखादा साधा पोलीस न्या, त्याला कोण जामीनदार आहे?
जबाबदार व्यक्ती घ्यायला पाहिजे होता.
बरं ते त्यांनी एकट्यानेच काढलाय म्हणजे हे कसं काय? ही चूक आहे, त्यांनी हे करू नये, त्याच्यात त्यांची बदनामी आहे. वाघाने हल्ला केलाय, काय झालंय हे त्यांनी आम्हाला समजूनही सांगितलं असतं. वाणी साहेबाला घेऊन आले असते, शेलार साहेबांना घेऊन आले असते, आम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला काय याचं नको त्या गोष्टीचं राजकारण करणार आहे आम्ही नाही हो. आणि एखाद्याच्या जीवावर करून आम्ही नाही करणार, आम्ही त्यातले नाही. धन्यवाद.
सगळ्यांना जय महाराष्ट्र.
नाही. आणि वाणी साहेब, तुम्ही ज्या पद्धतीनं सगळ्यांची भूमिका समजून घेतली, तुम्हाला मनापासूनचे धन्यवाद आहेत. वारुळेजी, तुम्हाला देखील मनापासूनचे धन्यवाद आहेत. तुमच्यामार्फत आमचा त्यांना सांगावा आहे की बाबांनो, बिबट्या आशाने जात नसतो, त्याच्यासाठी जे करायला लागते ना, तुमच्या खालच्या लोकांना थोडंसं ताकद द्या, प्रोटेक्शन द्या, आणि वरती नुसतं कागदी घोडे रंगू नका. प्रेस नोट काढणं खूप सोपं आहे. मी पण एका तालुक्या तालुक्याचा पक्षाचा तालुका प्रमुख आहे, मी प्रेस नोट काढेल त्यांच्या विरुद्ध. हे खूप सोपं आहे प्रेस नोट काढणं, पत्रकारांना देणं हे खूप सो सोपं आहे. मी पण उद्या प्रेस नोट काढून देईल, हे करू नका. तुम्हाला समन्वयाने, आणि आमचा जुन्नर तालुका, आमची लोकं खूप चांगली आहेत.
समन्वय साधा.
जुन्नर तालुक्यातली लोकं बदनामी सहन करणार नाहीत, सहकार्य करतायत. त्याच्यामुळे त्यांना विनंती आहे तुमच्या मार्फत की हे धंदे सोडून द्या, हे करू नका.